वाटे जाता गंगे स्नाना. हा भोजना मागती तुप पावशेरा. ई काय कळे उपजला अंतराय. राघव चैतन्य केशव चैतन्य. बाबाजी आपुले सांगितले नाम. माघ शुद्ध दशमी पावनी गुरुवार. हा सापडले वाटे जाता गंगे स्नाना. हा माझी या मनीचा जाणून या भाव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा. हा जाती पुढे एक उतरले पार. जाण त्याने ना त्या त्या कशावाडी. तुका म्हणे संती धावीला तारो. आवडीचा मंत्र सांगितला सोपा. घालून या भार राहिलो निचिंती. लावून या हात कुरवाळीला माता. कटी करा साम चरण साजिरे. खुंटले सायास आणि कया जीवा. तुझ वाटे आता ते करी अनंता. हा लावून या हात कुरवाळीला माता. हा माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव. पडे देह भाव पुरवी वासना. मागे पुढे उभा राहे सांभाळीता. हा योग समजाचे जाणे जड भारी. हा तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी. पडे देह भाव पुरवी वासना. आदिनाथ उमा भीत प्रगटली. त्याची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली. वैराग्य तापाला प्रेमे निवाला. दुर्जन निशंक विचारता मही. हा विरक्तीचे पात्र अन्वयाचे सुखा. निवृत्ती गयाने कृपा केली पूर्ण.
त्याची प्रेम मुद्रा गोरक्षा दिराली. आदिनाथ गोरो सकळ सिद्धांचा. मच्छिंद्रानी बोध गोरक्षा शिकेला. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार. अवघाचे संसार सुखाचा करीन. जाईन गे माये तया पंढरपुरा. सर्व सुकृताचे फळ मी लावीन. बाप देवीवर विठ्ठलाच्या भेटी. जाईन गे माये तया पंढरपुरा. आ.